उद्या रविवारी सर्वपित्री अमावस्ये दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्याजवळ एक वस्तू ठेवायची आहे. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षामधला शेवटचा दिवस समजला जातो. त्यामुळे आपल्या पितरांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावा यासाठी उंबरठ्यावर ही वस्तू अवश्य ठेवा. ही वस्तू कशा प्रकारे ठेवायची आहे याचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला उद्या सर्वपित्री अमावस्येला उंबरठ्यावर कोणती वस्तू ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती मिळेल.